Students, welcome back to our YouTube channel Sarika teacher. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मराठीची कविता क्रमांक तेरा सण एक दिन ही कविता बघणार आहोत. तर प्रथम आपण कवी परिचय बघूयात. या कवितेचे कवी आहेत यशवंत. कवी यशवंत यांचं संपूर्ण नाव यशवंत दिनकर पेंढारकर. हे एक मराठी महाराष्ट्र कवी होते आणि ते बडोदा संस्थानचे राजकवीसुद्धा होते. सण एक दिन या प्रस्तुत कवितेत कवीने बैलपोळा या सणाचे वर्णन केलेले आहे. वर्षातून याच एका दिवशी बैलांची पूजा करतात, त्यांना सजवतात. इथे चित्रात तुम्हाला दिसत असेल बैलांना कसं छान सजवलेलं आहे. त्यांना या दिवशी सजवतात, त्यांची पूजा करतात, परंतु वर्षभर त्यांना खूप कामाला लावतात, मरोस्तर ओझी उचलायला लावतात. ही खंत कवीने या कवितेत व्यक्त केलेली आहे. तर चला प्रथम आपण कविता म्हणूयात. ऐका, वाचा, म्हणा. शिंगे रंगविली, बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनेदार, राजा परधान्या रतन दिवान, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती, लेझीम खेळती, मिरवीत नेती बैलांलागी, दुलदुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत, वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सैन सन बैल पोळा ऐसा चाले. झुलींच्या खालती काय नसतील आसुडांचे वळ उठलेले, आणि फुटतील उद्याही कडाड ऐसे आसूड पाठीवर. जरी मिरवती परिधन्या हाती व्यसनी असती घट्ट पहा, जरी झटकली जराशीही मान तरी हे व्यसन खेचतील. सन एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायचे. कवी यशवंत. आता कवितेचा आपण भावार्थ बघूया. शिंगे रंगवली, बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनदार. तर बाशिंग म्हणजे काय? तर कपाळावर बांधायचं एक आभूषण, ते दिले बाशिंग. त्याच्यानंतर बैलपोळ्याच्या दिवशी हे जे आभूषण आहे बैलाच्या डोक्यावर बांधलं जाते. झुली म्हणजे रंगीत एक वस्त्र आणि ऐनेदार म्हणजेच काय तर लहान लहान आरसे लावलेली झूल. तर बैलपोळ्या बैलपोळ्याचा सण शेतकरी दरवर्षी साजरा करतो. या दिवशी बैलांची शिंगे रंगवली जातात, कपाळावर बाशिंग बांधले जातात, त्यांच्या पाठीवर लहान लहान आरसे असलेल्या झुली टाकल्या जातात. राजा परधान्या रतन दिवान वजीर पठाण तुस्त मस्त.
बघा या ठिकाणी राजा, परधान्या, रतन, दिवाण, वजीर, पठाण ही बैलांना दिलेली नावं आहेत. शेतकरी आपल्याला माहिती आहे की शेतकरी ह्या बैलांना सुद्धा नावं ठेवत असतो त्या आणि त्या नावानेच त्याला हाक मारल्या जाते बैलाला. तर बैलांची असे नावं ठेवत असतो आणि आज या बैलपाळ्या बैलपोळ्याच्या दिवशी हे जे सगळे आहेत राजा, परधान्या, रतन, दिवाण, वजीर, पठाण या बैलांची शिंगे रंगवून बाशिंग बांधून त्यांना पाठीवर झूल टाकून छान असं सजवलं आहे. आणि आज ही बैल मोठ्या आनंदात तुस्त मस्त समाधानी दिसत आहेत. तुस्त म्हणजेच काय तर समाधानी, आनंदात दिसत आहेत. वाजंत्री वाजती लेझीम खेळती मिरवीत नेती बैलांलागी, दुलदुलतात कोणाची वशिंडे काही बांड खोंडे अवखळ. आता वाजंत्री म्हणजे काय तर ते एक वाद्य आहे वाजवणारे. त्याच्यानंतर लेझिम हा एक खेळाचा प्रकार आहे. बैलांलागी म्हणजेच काय तर बैलांना, दुलदुलतात म्हणजेच काय तर हलतात, वशिंडे म्हणजे बैलांच्याच पाठीवरील उंच भाग, बांड म्हणजेच खोडकर आणि खोंड म्हणजेच काय तर तरुण बैल. तर इथे कवी काय सांगत आहेत बघा. कवी आपल्याला या लाईनमध्ये सांगत आहेत की बैल पोळ्याच्या दिवशी वाजंत्री वाजत आहे, लेझिम खेळत आहे आणि या उत्साहपूर्ण वातावरणात बैलांना मिरवण्यात येत आहे. त्यांची झोकात अशी मिरवणूक काढलेली आहे. त्यात बैलांची वशिंडे हलत आहेत, तर त्यात काही खोडकर असे तरुण बैल आहेत, ते काय करत आहेत, अवखळपणा करत आहेत. पुढच्या लाईन बघूयात. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत, वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैलपोळा ऐसा चाले. गोंडे म्हणजेच काय तर कापडी फुले. त्याच्यानंतर शोभिवंत म्हणजे शोभून दिसतात, ऐसा म्हणजे असा. तर इथे कवी सांगतात की काही बैलांच्या शिंगांना सुंदर हिरवे तांबडे गोंडे बांधलेले आहेत, त्यांच्या गळ्यातल्या घुंगरमाळांचा आवाज घुमतो आहे. असा हा सण उत्साहात सुरू आहे. झुलींच्या खालती काय नसतील आसुडांचे वळ उठलेले, आणि फुटतील उद्याही कडाड ऐसेच आसूड पाठीवर.
कडाड. आता आसूड म्हणजे काय तर चाबूक, वळ म्हणजे माराचे निशाण आणि फुटतील, वळ उमटतील, वळ म्हणजेच काय तर माराचे निशाण आहे, कडाड म्हणजे चाबकाचा आवाज. तर इथे कवी सांगत आहे की बैलांच्या पाठीवर घातलेल्या झुलींच्या, एक मिनिट, कवी या लाईनमध्ये सांगत आहेत की बैलांच्या पाठीवर घातलेल्या झुलींच्या खाली चाबकाचे वळ उमटलेले असतील का? जरी आज या बैलांचे कौतुक होत आहे, त्यांची पूजा होत आहे, त्यांना छान सजवलेले आहे, झूल घातली आहे, तरी हे चाबकाचे वळ हे पाठीवर असणारच आहे. आणि आजच नाही तर उद्याही त्यांच्या पाठीवर चाबकाचे वळ कडाडतील, उद्याही त्यांना असाच मार मिळेल, चाबकाचे वळ त्यांना पडतील. फक्त सणाच्या दिवशी काय ते त्यांचे कौतुक, बाकी दिवस तर मरोस्तर मारच आहे. जरी मिरवती परी धन्या हाती वेसनी असती घट्ट पहा, जरी झटकली जराशीही मान तरी हे व्यसन खेचतील. परी म्हणजे परंतु आणि वेसनी म्हणजे बैलाच्या नाकात घातलेली दोरी. बैलांना मिरवत नेत असताना त्यांच्या नाकातली वेसन मालकाने घट्ट हातात पकडली आहे. बैलाने जराही मान झटकली तर मालक त्यांना वेसन खेचून जागेवर आणतात. बैलांना काय करतात ते जखडून ठेवतात. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायचे. शेवटच्या ओळी बघा काय म्हणतायत की बैलपोळा हा बैलांचा सण फक्त एकच दिवस आहे आणि बाकी वर्षभर त्यांना मरेपर्यंत ओझे व्हायचे आहे. खूप सुंदर अशी कविता आहे. या कवितेत कवी सांगतात की या बैलपोळ्याच्या दिवशी बैलांचं खूप कौतुक होतं. त्यांना गोड पुरणाची पोळी खाऊ घातली जाते, त्यांची पूजा होते, त्यांना सजवलं जातं. पण बैलपोळा संपल्यावर इथे कवीचं मन उदास होत आहे. इथे ते सांगतात की एक दिवस सोडला तर पुन्हा त्याला कष्ट घ्यावे लागतात, ओझं व्हावं लागतं, गाडीला जुंपावं लागतं आणि वरून त्याच्या पाठीवर चाबकाचे फटकारेसुद्धा मारले जातात, त्याच्या पाठीवर वळ उमटत असतात. आणि एवढं सगळं होऊनसुद्धा हे बैल शेतकऱ्याची, धन्याची चाकरी आनंदाने करतात, कष्ट हे मरेपर्यंत करतात, असं वर्णन कवीने इथे केलं आहे. खूप सुंदर अशी कविता आहे. I hope तुम्हाला ही कविता समजली असेल. तेव्हा पुन्हा भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.